नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रुपेश गळवी, श्री सिद्धनाथ गांडूळ खत प्रकल्प सोबत. मित्रांनो, आपण गांडूळ खताचा घरगुती पद्धतीने बेड तयार करायचा असेल तर मित्रांनो कल्चर आपल्याकडे उपलब्ध आहे मित्रांनो. पण बऱ्याच ठिकाणी प्रकल्प आहेत पण त्याचे सुद्धा कल्चर उपलब्ध आहे. तर मित्रांनो आपण कल्चर हे देत असताना प्युअर कल्चर देत असतो मित्रांनो. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचं कल्चर आपण देत असतो मित्रांनो. त्याच्यामुळे काय होतं, जास्त बीज आपल्याला येत असते. एका किलोमध्ये सर्वसाधारण दोन हजार ते पंधराशे ते सतराशेच्या आसपास गांडुळांची संख्या राहत असते मित्रांनो. त्याच्यामुळे काय होतं, आपला प्रकल्पाची जो गांडूळ खताचा बेड केलेला असतो तो लवकर आपल्याला तयार झालेला दिसून येत असतो. त्याच्यामुळे आपल्याला जास्त दिवस त्याचा वेळ जात नाही मित्रांनो. म्हणजे साठ दिवसाच्या आत आपला बेड शंभर टक्के निघत असतो मित्रांनो. त्याच्यामुळे प्रकल्पाची गांडूळ खतचं कल्चर घेत असताना चांगल्या प्रकल्पाची निवड करणं महत्त्वाची गरजे असतं मित्रांनो. कारण का माझ्यासुद्धा थोड्याशा चुका झाल्या होत्या की आपण गांडूळ कल्चर निवडत असताना दुसरीकडून आणताना गांडूळ क कल्चर आहे ते कमी राहिलं, कमी आणलेलं होतं. म्हणजे त्याच्यामध्ये खत जास्त होतं आणि कल्चर कमी होतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.